जागेवर तुम्ही करा ना काय करा, काढा आदेश, काढा लगेच काढा.
येस, कडक.
मी उठणार नाही तोपर्यंत. काढा तुम्ही आदेश काढा, लगेच काढा. कोण आहे त्याच्यावर कारवाई करा. पोलीस गुन्हे दाखल बी झालाय का तर तुम्ही कारवाई करा पहिले.
हा,
आत्ता करा माझ्यासमोर.
अभी आधा घंटा जाएगा इसमें. आप सेवेंटी फोर नंबर में जाओ, वहाँ पे डॉक्टर दिनेश है.
हे लेटर पॅड घे, लगेच त्याला आदेश दे. कशी चौकशी करताय? पहिले काढा आणि मग चौकशी करा.
डॉक्टर दिनेश.
येस.
हा काढा, मी जात नाही तुम्हाला.
स्टेनोला बोलवा आणि जो डॉक्टर आहे त्याला निलंबित करू आणि नंतर चौकशी करू.
बोला. चौकशी पहिले निलंबित, पहिले करा, काढा, काढा, निलंबित करा पहिले.
येस येस,
ए सचिन, स्टेनोला बोलव
काढा, त्याशिवाय उठणारच नाही.
लगेच साहेब.
आणि तू इकडे थांब.
अहो काढाच त्याला पाहिजे साहेब तुम्ही. एवढं राव माझ्या नाचक्की होती राव. परवा मी बोलून गेलो तुमच्याशी, आपली चर्चा झाली, मला वाटलं की असं नाही होणार आता.
नाही नाही, काल तर लक्षात आलं आणि लक्षात आल्या आल्या मी लगेच इमिजिएट एन्क्वायरी कमिटी लावली.
किती अवघड आहे राव. पण ते इन्क्वायरी लावू नका, निलंबित करा, मग इन्क्वायरी करा. जो आहे त्याला निलंबित करा,
Yes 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 yes.
त्याशिवाय उठणारच नाही आज.
आले का आपले आतमध्ये? ज्ञानेश्वर ये इकडं.
आणि हे काय आज होत नाही साहेब, आपल्याकडे ही परंपरा झाली पेशंटला उचललं नेऊन आपल्याकडं. अरे बघा ना, असं का होतं?
जो ऑर्थोपेडिकचा इन्सिडेंट आहे त्याचे निलंबित आदेश काढले, त्याचे जे चौकशी निलंबित करून त्याची चौकशी आणि जे युनायटेड आहे त्यांना सोकॉज.
आणि नवीन इमारतीमध्ये ते ऍडमिट होता तो पेशंट जो आहे ना, मीच मला सोडलेला आहे. तो म्हणला इथं आम्ही काय करतो, ब्यावर जी लोक आहेत त्यांना आम्ही समजत नाही, आमच्या डॉक्टरांचा एक ग्रुप आहे म्हणला, आम्ही त्यामध्ये अ, ते अ, लोकांतल्या वार्डामध्ये तो पेशंट डॉक्टर आदी नावाचा व्यक्ती होता तो.
कोण बोललं साहेब? ठीक आहे,
डॉक्टर आदी त्याच्या एका सहकार्याने तो अकरा मजल्याची जी इमारत आहे तिथून त्या पेशंटला स्ट्रेचरवर आणलं आणि दोघं यमा गाडी होती त्यांच्याकडे, त्या गाडीवर बसून त्या पेशंटला ते वाडीच्या ठिकाणी सोडलेलं आहे.
गाडीवर नाही.
नाही, माझ्या रिक्षात नेलं पेशंट, ते गाडीवर होते टू व्हीलरवर.
अच्छा, ओके, म्हणजे पेशंट तुमच्या रिक्षात होता आणि ते गाडीवर होते असं तुमचं म्हणणं आहे.
हो, आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही गेले तीन महिने आम्ही त्याच्या मागावर होतो आणि तो त्या दिवशी आम्हाला सापडलेला.
पोलीस स्टेशनला बी तुम्ही कळवलं पाहिजे.
ते फ्रेम घ्या तुम्ही इतरांची.
पोलीस पोलीस चौकशी करतातच, पण हा खून केला तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यामध्ये. जिवंत जीवाला नेऊन मारून टाकणे हा प्रकार आहे आणि हा खुनाचाच गुन्हा आहे,
सरकारी पदाचा गैरवापर करून
खुनाचाच प्रकार आहे हा. खून करणे डायरेक्ट एखाद्या नेऊन मारून टाकण्याचाच प्रकार आहे.
त्याची माझ्याकडे ऑडिओ रेकॉर्डिंग आहे छत्तीस मिनिटाची. तो म्हणला आम्ही इधर रखते ही नहीं पेशंट ऐसे,
काय म्हटलं?
आम्ही इधर ऐसे पेशंट रखते ही नहीं.
ओके,
आणि आमचा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे म्हणला, प्रत्येक वार्डामधला जो कोणी असा पेशंट असेल त्याला आमचा एक रिक्षावाला आहे, तो येतो,
नाही आता साहेबांनी जसं सांगितलंय आणि आपण पण एकदम कडक कारवाई घेतोय, पहिलं सस्पेंड करतो आणि डॉक्टर असं नाही, लायसन्स सस्पेंड करण्याचे मला अधिकार नाही.
त्याचं लायसन्स सस्पेंड करा ना सर, तुम्ही पत्र द्या ना तसं
देऊ
एक एक
वरती.
देऊ.
एक मिनिट, एक आपण सविस्तर विषय असा आहे की त्याला पहिले निलंबित करा, मग चौकशी.
येस,
एक आणि पुढची जी प्रश्न आहे तुमची ती त्याची चालू करा.
येस, नक्की.
पण याच्यामध्ये जी जी लोक आजपर्यंत हे करतात तर त्याची एक चौकशी करा.
ओके, निश्चित निश्चित.
म्हणजे हा हे हा एकटा करतो असं नाही, याच्यापूर्वी पण रिक्षावाला येत होता त्यांच्या
नाही, आता त्यांनी काही माहिती दिली, त्यांना पण मी बोलवतो, सविस्तर त्यांच्याकडून माहिती घेऊ.
ससूनची टीम,
चौकशी समिती बी त्याची माहिती देतील.
ससून रुग्णालयाचे
आणि जे जे ऐकून घ्या, ऐकून एक ऐकून घ्या,
सर, चौकशी समिती तात्पुरती नको सर, कारण आमचा अनुभव आहे, सांगतो ना. याच्यापूर्वी आम्ही पत्र दिलेलं आहे, याच्यापूर्वी
चौकशी समिती आहे ना,
ऐकून तर घ्या ना साहेब.
आम्ही पत्र दिलं सर, सर
नाही नाही, एकच मिनिट.
चौकशी
सर आम्ही पत्र दिलं,
आता
समिती आहे ना,
काही करत नाही.
साहेब म्हटले ना, मी लगेच सस्पेंड करतोय ना.
चौकशी समिती ब्लू नाईनला बिर्याणी खाते, बाकी काय करत नाही, बाकी काही करत नाही.
नाही, तसं नाही होणार,
हो, आता आमचा अनुभव आमचा अनुभव आहे हा.
तसं नाही होणार.
याच्यापूर्वी देखील आमचा पेशंट बाहेर फेकलेला आहे.
माहिती माहिती अधिकारी ससून म्हणले की माहिती उपलब्ध नाही, ससून म्हणते माहिती उपलब्ध नाही.
आम्ही प- पत्र दिलं, माहिती अधिकारामध्ये सुद्धा आम्हाला पत्राचं उत्तर भेटायला नाही.
तुमचं एक
हे पत्र देतो तुम्हाला.
म्हणजे कसं आहे, सस्पेंड करायला मला यायला.
त्या तुमच्या काय प्रश्न
हो,
मला
ठेवा
ठेवा समोर, चला ठेवा समोर.
त्यांचं होऊ दे.
कडक कारवाई करण्यात यावी, कडक कारवाई करण्यात यावी.
हे बघा आपलं करताय.
नाही, त्यांनी नाव नाही सांगितलं.
हॅलो,
नाही, ते तुम्हाला विचारल्यानंतर तो सांगेल.
प्रेम घ्या, ते धंगेकर आलेले आहे त्याच्यामध्ये. हे मोबाईल
आणि ते त्याला बी ते पत्र द्या, ते पहिलं द्या आणि माझं पत्र बी घ्या.
नाही, ते सांगितलं मी लगेच. बोलून घ्या ना, आवट्यांना बोलून घ्या. हा, काढा ऑर्डर.
हा, ऑर्डर
येस येस,
कोण आहे डॉक्टर? कोण आहे?
त्याचा साथीदार कोण होता त्याची बी कळाला, दोघं जण होते.
आधीचा फोटो द्या ना सर. त्या आधीचा फोटो असेल ना सर,
चौकशी सगळी होईल.
आदिनाथचा काय फोटो?
आधी आदिनाथचा फोटो द्या ना सर.
गुन्हा दाखल झालेला आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. तो किरकोळ गुन्हा आहे त्यामध्ये सुटून जाईल, परंतु आपल्या मार्फत ती कारवाई कडक झाली पाहिजे असं
सर
आदिनाथचा फोटो द्या,
बिलकुल बिलकुल, मी आपल्याला आश्वासन देतो की याच्यामध्ये जरी आपल्याकडे एक नाव आलेलं आहे तर पूर्ण चौकशी करून जे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
आदिनाथचा फोटो, आदिनाथचा फोटो द्या ना सर डॉक्टर.
आणि आता लगेच आता लगेच मी जो आहे डॉक्टर त्याला सस्पेंड करून नंतर आपण त्याची चौकशी करू.
तो रिक्षा ड्रायव्हर, तो रिक्षा ड्रायव्हर नेहमी जे रिक्षांना पाठवतात तो रिक्षा ड्रायव्हर मी स्वतःने त्याच्यावरती कारवाई करा, तो महत्वाचा आहे.
त्याचा फोटो द्या ना सर असेल तर, आदिनाथचा
ठीक आहे.
आदिनाथचा फोटो द्या.
फोटो.
फोटो माझ्याकडे कसा?
सर तुमच्या सर ससून रूप ससून
तुमच्याकडेच का मला की
अरे काम माझ्याकडे करतो
ठीक आहे करणार का त्या डॉक्टरच्या विरोधात? कारण तुमच्या कस्टडीतनं पेशंट किडनॅप करून नेऊन बाहेर सोडलेले आहे.
साहेब. कसं आहे, सगळ्यात पहिलं आपल्याला ती चौकशी करून त्याच्यामध्ये काय आहे ते बघणं गरजेचं आहे, बरोबर आहे. जर तसं तो दोषी आहे तर आपण तर आता इमिजिएटली त्याला सस्पेंड करून चौकशी करून त्याप्रमाणे नंतर कडक कारवाई करणार.
गुन्हा दाखल झाला की सर आता दोषी तुम्हाला दिसत नाही का? या संदर्भातला गुन्हा तुमच्या त्या डॉक्टरवरती आधी
येरवडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल.
पोलीस तर करतीलच ना चौकशी ते.
आदिनाथवर तुमच्या तक्रार तुम्ही देणार का किडनॅपिंगची?
तसं नाही, तुमच्या कस्टडीतनं पेशंट जातो, साधा साधा विषय, क्लिअर कट ॲबडक्शनची केस आहे.
तुमची लोक असू देत किंवा कुणी असू देत, हॉस्पिटलमध्ये बाय विदाऊट प्रोसिजर एखादा माणूस जो कस्टडीत आहे तुमच्या, ॲडमिशन झालेलं आहे त्याचं, त्याला इथून बाहेर विदाऊट पेपर त्याचं ॲडमिशन म्हणजे त्याला डिस्चार्ज न करता तो इथून बाहेर जातो, ज्याला तुमच्याच यंत्रणेतला तुमच्या यंत्रणेतला माणूस कारणीभूत आहे.
सलाईनची सुई सुद्धा काढली नव्हती.
त्या केसमध्ये किडनॅपिंग होतं की नाही होत? साधा विषय. मला माझ्या इच्छेविरोधात एखाद्या ठिकाणाहून कुणाच्या तरी कस्टडीत असताना, ऑफिशियल कस्टडीत असताना तिथून काढून नेले बाहेर, बरोबर, सोडून दिलं हे यांनी सांगितल्यानंतर कळालं. पण तुमच्याकडून ॲडमिशन झालेला पेशंट बाहेर जेव्हा जातो तर तो आपल्याकडे रिव्ह्यू असतो का? म्हणजे मी जर ॲडमिट झालो आणि मी आठ दिवस ॲब्सकॉन्ड राहिलो तुमच्या रेकॉर्डवरती, मी गायब झालो इथून, तर हॉस्पिटलला किती दिवसांनी कळतं हे? जर दुसरं कुणी सांगितलं नाही तर तशी काही सिस्टीम आहे का आपल्याकडे? मी
जो कोणी रुग्ण आपल्या हॉस्पिटलमधून गायब होतो, जो डिस्चार्ज केलेला नाही, त्याचा ॲब्सकॉन्ड म्हणून पोलिसांना इन्फॉर्म केलं जातं.
मग या पेशंटचं केलंय का आपण?
त्यांचा सोपा एक मिनिट, एक मिनिट एक मिनिट त्यांचा एक सोपा विषय आहे की हा पेशंट तुमच्या ताब्यात होता, तुम्ही त्याचे प्रमुख आहात आणि ह्या डॉक्टरने अशा पद्धतीने केलेला
सर सर त्यांनी जे सांगितलं हा थांब थांब सचिन.
अरे हा चपला घाल, चपली तुट.
प्रकार आहे, तर त्या डॉक्टरवर तुम्ही अं, त्याला गुन्हा दाखल करणार का?
किडनॅपिंगच दाखल होतं डायरेक्ट, सरळ किडनॅपिंग दाखल होतं.
किडनॅपिंग किंवा
नाही, पण आता जे तुमच्या रजिस्टरला नोंद आहे की यांचं म्हणणं आहे की ते पळून गेला.
ते एक मिनिट, ते काय म्हणत होते? हा
त्याला दोन्ही पाय त्याला दोन्ही
त्यांनी त्यांचं म्हणणं आहे की
नाही नाही, एक
पाहिजे.
पळून गेला, हा असं लिहिलेलं आहे.
मिनिट, त्यांचं म्हणणं काय सर, त्यांनी ॲटो ट्रॅप लावला बाहेर, तीन महिन्यापासून ते लक्ष ठेवून होते. आता हा एक पेशंट आहे, ह्याच्या अगोदर काही पेशंट गेले तसं कानावर आले तुमच्या?
नाही, माझ्या कानावर
त्यांचं म्हणणं काय, ते रॅन्डम थांबले नाही, ते एक महिन्यापासून ह्या सगळं
ते हातात राहिले तिथे.
नाही.
सर्वेलन्स
त्यांनी ती माहिती द्यावी, आपण पूर्ण चौकशी करू आणि बाकीचं जे येतील ते बघू ना.
नाही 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 आता सोपं मी यांना सांगतो याच्यामध्ये आतापर्यंत ज्या ज्या तुम्ही तक्रार दिलेल्या आहेत त्या त्या शहानिशा करा आणि संबंधित लोकांनी त्याला कुठं अं, नेऊन ठेवलं त्याची माहिती द्या.
हां, करेक्ट.
जसं त्या सरांनी पण विचारलं ना, रेकॉर्ड काही आहे का आपल्याकडे की एवढे पेशंट गायब झाले?
रिक्षावाल्याला पण शोधा, कोण रिक्षावाला.
नाही, गायब नाही. जो कोणी पेशंट समजा गायब होतो त्याचा पोलीसला इन्फॉर्म होतं ॲब्सकॉन्ड झालाय म्हणून.
आपण किती पेशंट सर एक मिनिट, आपण गेल्या वर्षभरामध्ये असं किती ॲब्सकॉन्ड पेशंटची माहिती
सर, किती किती झाले आतापर्यंत?
त्याची माहिती घ्यावं लागेल,
पोलिसांना दिली आहे? आम्हाला ती पण माहिती द्या ना.
माहिती घेऊन
ते काय करतात सर, त्यांची ती रजिस्टर आहे का, रजिस्टरवरती फक्त पळून गेला हे लिहून टाकतात, फेकून घेतात आणि फक्त आम्ही चौकशी केली असता त्याच्यावरती लिहिलेलं असतं पळून गेला, याच्यावरती कुठेही पोलीस तक्रार होत नाही किंवा अधिक
पळून गेला.
मग असे पळून गेलेले किती आहेत त्याची माहिती घेऊ आपण. जिथे रजिस्टरवर लिहिलं की पळून गेले.
आमचा एक आमचा दोन हजार बावीस एक पेशंट पळून गेलेला अजून सापडला नाही आम्हाला.
आमचे
यांनी सांगितलं तर पळून गेलाय, पण त्याला सोडलाय.
आम्ही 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 पत्र देखील केलं
सीसीटीव्ही मध्ये आहे, यांच्या सीसीटीव्ही मध्ये आहे. आम्ही माहितीच्या अधिकाऱ्याखाली यांना सीसीटीव्ही फुटेज मागितले होते, परंतु यांनी सांगितलं माहिती उपलब्ध नाही.
पण नाही दिला आम्हाला.
ठीक आहे, चल सर, तुम्ही तुम्ही तुमचा बाईट करू आपण या
बाईट करू
पेशंट गरीब रुग्ण ऐका ना, गरीब रुग्ण येत असेल त्याचं पैसे न दिलं म्हणून उपचार देत नाही का?
केस.
का असं तुम्ही पैसे दिलेले असलेलं तर त्याचा उपचार करता, अशी
अरे म्हणजे एक डिस्कशन
नाही नाही तसं काय
काय
पाहिजे, बाईट करू
डिस्कस आपण बाईट
परिस्थिती आहे का?
सर आमचा एक.
करू.
ते व्हिडिओ खरा आहे का आणि काय झालेलं आहे सगळ्या प्रकार, काय चौकशी चालली?
सर, तुमच्या हॉस्पिटलच्या संदर्भात एक तक्रार येरवडा पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेली आहे, ज्याच्यामध्ये तुमच्या हॉस्पिटलमधनं हा
पहिलं मी ब्रीफ करतो ना.
ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, करू दे करू दे त्यांना.
हा बत्तीस वर्षाचा इसम म्हणजे निनावी म्हणून ॲडमिट झाला होता.
सोळा जूनला रात्री साडेसातला ह्या रुग्णाला एकशे आठ नंबरची जी ॲम्ब्युलन्स असते ते घेऊन आले होते. त्या इसमाचा ॲक्सिडेंट झाला होता, बस त्याच्या पायाहून गेली होती रनवर आणि त्यानंतर एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सनी त्याला घेऊन आले होते सोळा जूनला. त्याला आपण भरती करून घेतलं आणि त्यानंतर सगळं बघून प्लॅस्टिक सर्जरी आणि ऑर्थोपेडिकवाल्यांनी त्याचे उपचार केले आणि सोळा तारखेलाच त्याचं त्याच्यावरती शस्त्रक्रिया करण्यात आली आणि सर्व उपचार करण्यात आले. त्यानंतर त्याची जखम थोडीशी ही झाली होती, तर जखमेचं पण परत दुसऱ्यांदा त्याचं ऑपरेशन केलं सत्तावीस जूनला आणि त्याचे सगळे ती जखम जी आहे टाके बिके सगळे टाकले गेले आणि त्याचे टाके चार जुलैला काढलेले आहेत, जखम भरलेली आहे, त्याच्यावरती सगळे योग्य उपचार केलेले आहेत. आता परवाच्या दिवशी तो ॲब्स्कॉन्ड झाला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यापूर्वी ह्या रुग्ण जवळजवळ आठ दिवसापासून डॉक्टरांना सांगत होता की मला घरी सोडून द्या, मला घरी सोडून द्या, खूप दिवस झाले, आणि डेली तो रडत होता असं मला माहिती मिळालेली आहे. हा रुग्ण जो आहे तो जी माहिती मिळालेली आहे त्याप्रमाणे तो मध्य प्रदेशातला राहणारा आहे आणि बाकी त्याचं आमच्या सोशल वर्करनीही त्याचा शोध वगैरे घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचं रिलेटिव्ह कुणी असं काही सापडून आलेलं नाही. परत जिथं तो एम पीमधला राहणारा आहे तिथल्या पोलीस स्टेशनची आमच्या इथल्या लोकांनी संपर्क केला होता, त्यांना माहिती दिली असा असा इसम आहे, पण त्यांच्याकडनं आधी सांगितलं गेलं की आम्ही बघतो आणि तुम्हाला परत फीडबॅक देतो, परंतु नंतर त्यांचाही काही फोन केल्यानंतर रिस्पॉन्स करत नाही.
येरवडा पोलीस ठाण्यात याच व्यक्तीच्या संदर्भात एक तक्रार दाखल झाली आहे, ज्यात तुमच्या हॉस्पिटल्सचे डॉक्टर हे बेकायदेशीररित्या या रुग्णाला एका रिक्षात रात्री बसवून विश्रांतवाडीला निर्जनस्थळी सोडून आले. या संदर्भात एक ट्रॅप सुद्धा लावण्यात आलेला होता. काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या रिक्षात म्हणजे पुराव्यादाखल त्यांनी त्याचा व्हिडिओ सुद्धा केलेला आहे. तुम्ही जी स्टोरी सांगताय की त्या रुग्णानंच विनंती केलेली होती, तर तशी विनंती त्याने केलेली असली असेल तर त्याच्या नातेवाईकांना एक आपण कळवलेलं होतं का? मुद्दा एक
नातेवाईक मी आत्ताच सांगितलं ना, त्याचे नातेवाईक कुणीही आढळून आलेले नाही. त्याचं जे गाव आहे तिथं पोलीस स्टेशनला पण सांगितलेलं आहे त्यांच्या.
त्याची डिस्चार्ज प्रोसिजर बरं त्याची डिस्चार्ज प्रोसिजर झालेली आहे का?
डिस्चार्ज म्हणजे एम एस डब्ल्यूला सांगितलं होतं गेल्या आठ दिवसापासून की त्याला त्याचं कुठल्या तरी संस्थेत किंवा कुठेतरी त्याचा शोध घेऊन तिथे पाठवा म्हणून.
समोर
बरं, त्याची प्रक्रिया
सर, असं बेकायदेशीररित्या रात्री अपरात्री नाही नाही तुमच्याकडून असं बेकायदेशीररित्या रात्री अपरात्री रुग्णाला फेकून देता नालीमध्ये वगैरे, योग्य आहे का सर हे सगळं?
म्हणजे त्याचे त्याचे उपचार पूर्ण झालेले होते. नाही नाही, असं योग्य नाही. जर ते झालेलं असेल तर त्याच्यावर कडक कारवाई.
गुन्हा दाखल झाला असा गुन्हा दाखल झाला.
आता तुम्ही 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 जे सांगता आहात त्याच्यामध्ये थोडंसं
आज प्रकार आहे म्हणून पुढे हे असं करायचं.
तथ्यांमध्ये जरा थोडेसे डिफरन्सेस येतात. तुम्ही असं म्हणताय की त्या व्यक्तीनं स्वतः डिमांड केली होती डिस्चार्जची.
Yes yes, त्या व्यक्तीशी मी स्वतः बोललोय आज सकाळी.
बरं, मग त्यानंतर त्या व्यक्तीची कस्टडी कुणाकडे आहे? ते पळून गेल्याचं काही पाय नसलेला व्यक्ती पळून गेला असं तुम्ही सांगताय, ॲब्स्कॉन्ड झाले म्हणजे त्यांना जावं लागलं असेल कसं तरी स्ट्रेचरवर, खुर्चीवर, त्या संदर्भात.
पाय नसलेला व्यक्ती स्वतः आता पळून जाऊ शकत नाही,
बर,
खरी गोष्ट आहे.
नाही नाही सर, त्या पेशंटला आणले परत आता.
तुम्हाला तक्रार जी दाखल,
पेशंट आता ऍडमिट आहे आपल्याकडे, पेशंट आपल्याकडे ऍडमिट आहे,
हो ना, पण तुम्ही तुम्हाला तुम्ही तुम्हाला मान्य आहे का?
पण तो रात्रीचा व्हिडिओ सर, व्हिडिओ जो व्हायरल झाला त्या प्रकरणात आपण काही कारवाई करणार आहात का?
तुम्ही मधली स्टोरी, पेशंट इथून गेला तो विश्रांतवाडीला सापडला, तिथून परत आणून ठेवलं इथे, याचं कारण काय?
ससूनमध्ये ससूनमध्ये मी करतो तुम्हाला फोन,
हे कुणी नेऊन सोडला?
अहो थांबा जरा, कॉल करतो मी जरा,
पेशंट विश्रांतवाडीला कसा गेला? याबाबत तुमच्याकडे काय माहिती आहे?
कामात आहे, नंतर बोलतो मी तुम्हाला.
त्याची आपण चौकशी लावलेली आहे. ते सर्व चौकशी करून त्याचा अहवाल येईल.
आलो.
आता चौकशी चालू आहे त्याची,
हां हो, टाकतोय टाकतोय
आपल्याला तक्रार काय प्राप्त झाली या प्रकरणात?
तात तात्काळ त्याची चौकशी करण्याचे मी आदेश दिलेले आहेत.
टाकतोय. होय, बाईकने झालाय लागतो मी.
सर, प्रश्न अत्यंत साधा आहे. आपल्याला या सगळ्या प्रकरणामध्ये काय तक्रार प्राप्त झालेली आहे आणि त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात? तक्रार काय आहे?
तक्रार अशी माझ्याकडे लेखी कोणाचीच प्राप्त नाहीये. जे मीडियामध्ये आलंय आणि जे मीडियामध्ये आलंय एक काहीतरी व्हायरल झालाय तो आम्हाला पाठवलेला आहे, त्याच्यावरूनच मी लगेच तात्काळ चौकशी लावलेली आहे.
नाही, ते जे व्हायरल करणारे पण इथंच बसलेले आहेत, त्यांच्याशी तुमचं बोलणं झालंय का? आणि त्यांनी जे ते हा त्यांनी त्यांनी जे आरोप करतायत त्या आरोप नाही नाही
नाही नाही, आत्ताच बोलणं झालं, आत्ता बोलणं झालं माझं. त्यांनाही विचारा तुम्ही, ते बोलले का माझ्याशी?
पवार साहेब, एक साधा प्रश्न आहे बाजूला ऐका.
त्या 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 आरोपाशी ते जे आरोप करतायत त्या आरोपाशी तुम्ही सहमत आहेत की तुम्ही वेगळी चौकशी करणार आहे?
नाही, त्याची चौकशी करून मगच बघावं लागेल.
नाही, या संदर्भात गुन्हा दाखल झाला का?
आता तुम्ही निलंब निलंबनाचं
तुम्ही चौकशी
त्यांचे जे आरोप
देखील
तुमच्या खात्याने कराल.
आहेत
ऐका, नाही पोलिसात ऐका,
गुन्हा दाखल झाला असेल तर पोलीस ते त्यांची त्यांची चौकशी करतीलच.
त्या पेशंटचा डिस्चार्ज प्रोसेस सांगा.
पण
डिस्चार्ज प्रोसेस झाली का कागदावर त्या पेशंटची?
नाही, डिस्चार्ज प्रोसेस म्हणजे त्याला ॲब्स्कॉन्ड म्हणून दाखवलं
नाही, ते डिस्चार्ज पेशंट बाहेर कसं गेला याची काही माहिती घेतली का तुम्ही?
सर
एखादा पेशंट ॲब्स्कॉन्ड होतो तर तो कसा जातो? ज्याचे पाय नाहीये तो पेशंट ॲब्स्कॉन्ड कसा होतो?
कसा गेला कोणी उचललं त्याला?
याचं साधं लॉ
मला जी माहिती मिळालेली आहे त्याप्रमाणे त्या पेशंटला त्या रिक्षामध्ये नेलेलं आहे, एवढी मला प्राथमिक माहिती
कुणी नेलं?
कोणी
मिळाली आहे.
कुणी नेलं?
नेलंय?
कुणी नेलं?
काय तसं काहीतरी नाव सांगितलं होतं, यांचंच नाव सांगितलं, रेवत का काहीतरी.
कोणी नेलं?
कोणी कोणी घेऊन दिलं होतं त्यांना?
आदिनाथ कोण आहे?
नाही नाही,
डॉक्टर
डॉक्टर आधी.
थांबा थांबा,
आदिनाथ
आमचे डॉक्टरांनी त्याला घेऊन आले त्या नवीन बिल्डिंग मधून
ते थांबा.
हम्म
स्ट्रेचरवर. स्ट्रेचर आणली कुठं, ते अंधारामध्ये पाण्याच्या टाकीच्या तिथं, आणि त्या दोघांनी उचलून माझ्या गाडीत टाकलं तो पेशंट आधी, आणि त्याच्यासोबत अजून एक जण होता.
पुढे कर ना कॅमेरा.
आणि ते दोघं गाडीवर यम-, यमा गाडी होती त्यांच्याकडं, ते मला म्हटले की तू माझ्या मागं मागं चल.
ओके, येतो.
जातो ना.
डॉक्टर आदिनाथ कोण आहे तुमच्याकडे? काम काय करतात?
डॉक्टर आदिनाथ हे रेसिडेंट डॉक्टर आहेत, निवासी डॉक्टर आहेत, प्रथम वर्षाचे.
त्यांचं काय काम असतं, कामाचं स्वरूप काय?
ट्रेनी डॉक्टर आहेत ना, एम एस ऑर्थोपेडिक करतायत ते.
अशा पद्धतीनं रुग्ण नेऊन फेकून देतात, हे योग्य आहे का?
नाही, असं जर त्यांनी केलेलं असेल तर हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
गुन्हा दाखल झालाय का?
सर,
आणि
काय कारवाई
त्यांची
त्याला नाही, इमिजिएट आपण सस्पेंड करतोय ना त्याला.
केली सर आपण आता?
नाही, आदिनाथ तुम
आता ते काय धक्कादायक त्यांच्याकडे ते जे बोललेलं आहे ते त्यांच्याकडे ऑडिओ व्हिडिओ आहे की असे आम्ही वारंवार असे पेशंटला आम्ही असं
करतो, एक रिक्षावाला आहे.
हे रिपीट करताय तुम्ही.
करतो, हे नवीन नाही आहे आमच्याकडं. नाही नाही, हे हे फक्त ह्या पेशंट.
आता त्यांनी जे सांगितलं तर त्याच्यावर मी हेच सांगितलं की आपण त्यांना पण बोलू, त्यांच्याकडूनही पूर्ण माहिती घेऊ आणि पूर्ण चौकशी अंती त्यांना तर आपण सस्पेंड केलेलंच आहे आता, आणि चौकशी करू आपण त्याच्यावर पूर्ण.
सर आपल्याकडे सर आपल्याकडे पेशंट ट्रॅक करायची कुठली सिस्टीम आहे का? पेशंट आपल्याकडून जातो, डिस्चार्ज होतो की ॲब्सकॉन्ड होतो, त्याला कोण घेऊन जातं, या सगळ्या संदर्भामध्ये आपल्याला साधारणपणे कधी माहिती मिळते? जर पेशंट आपल्याला दिसून आला नाही, डिस्चार्ज नसेल तर आपण काय कार्यवाही करतो?
आता पेशंट एखादा समजा ॲब्सकॉन्ड झाला किंवा पळून गेला आपल्या वार्डातून तर तिथल्या इन्चार्ज जे आहेत ते डॉक्टरांना इन्फॉर्म करतात, डॉक्टर त्यानंतर कॉल लिहून पोलिसांना कळवतात आणि आपण पोलिसांना त्याची इन्फॉर्मेशन देतो की हा हा रुग्ण दिसून येतो.
सर तुमच्याकडे इतकी
ससून रुग्णालयामध्ये
गेल्या वर्षभरात.
सिक्युरिटी आहे, मोठी सिक्युरिटी आहे, सीसीटीव्ही आहेत, महाराष्ट्र सुरक्षा बल आहे तुमच्याकडे, आणि अशा पद्धतीनं पाय नसलेला पेशंट गेला कसा? काय माहिती आहे का तुम्हाला प्राथमिक? तुम्ही डीन आहात, तीन दिवस झाला,
मी तेच सांगितलंय ना की तो रिक्षामधून गेलाय पेशंट, त्याची चौकशी करतोय ना आपण आता.
कुणी नेलं त्याला काय माहिती आहे का? रिक्षात का?
सर, ही एक केस झाली ससून रुग्णालयामध्ये. असे किती बेवारस रुग्ण आहेत ज्यांची आता ट्रीटमेंट चालू आहे आणि त्यांच्या फॅमिलीपर्यंत पोहोचण्याचा, सोळा जूनला तो ॲडमिट झाला तर त्यांच्या फॅमिलीपर्यंत पोहोचण्याचा
आपण बऱ्याचशा रुग्णांना, ज्या रुग्णांना नातेवाईक नाही, आमचे मेडिकल सो सोशल वर्कर त्याची माहिती घेऊन त्यांना गावी किंवा त्यांचं जे काही ठिकाण आहे तिथे आपण त्यांना पोहोच करतो. हे आमचे मेडिकल सोशल वर्कर कित्येक वर्ष ते काम करतायत.
आता सोळा तारखे सोळा तारखेला हा रुग्ण जो दाखल झालाय,
त्यांना माझ्याच आश्रममध्ये दाखल करतात.
सर, असे जे
सोळा सोळा तारखेला हा रुग्ण जो
सर,
तेच सांगितलं,
एक
असे
दाखल झालाय तर त्याची काही
त्यांना
ॲब्सकॉन्ड किती आहेत
माहिती मिळाली आहे का तुम्हाला?
ससून ते जे आहेत ना बेवारस पेशंट, ते
वर्षभरात पळून गेलेले किती पेशंट?
वर्षभरात?
हा, ते सांगा.
माझ्याकडे सुद्धा आणण्यात
वर्षभरात पळून गेलेले पेशंट किती?
त्याची मी माहिती घेऊन आपल्याला अवगत करतो.
सर, सोळा जूनला जर हा रुग्ण दाखल झालेला आहे तर त्याच्या घरची माहिती तुम्हाला मिळाली होती का आणि त्याच्या त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला का तुम्ही?
येस, डेफिनेटली त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आमच्या डॉक्टरांनी.
आता एक मिनिट बाईट द्या.
एकच इवन तो जिथला रहिवासी आहे एम पी असल्या एम पीतला, तिथल्या पोलीस स्टेशनला त्यांनी संपर्क केलेला आहे.
वेगवेगळे.
मी आधी पण सांगितलं की त्याची आपल्याला परत काही त्यांच्याकडनं रिस्पॉन्स आला नाही. यांनी परत ट्राय केला तिथं परत ते रिस्पॉन्ड करत नाही.
सर, अशी जी डॉक्टर डॉक्टरांची जी टीम आहे, जे बेवारस लोकांना अशा पद्धतीने सोडून दिली जातात, त्यांची काय आपण चौकशी करून ते समोर आणणार आहे?
जे कोणी आता एक तक्रार जी आहे की आदी कुमार म्हणून डॉक्टरचं नाव येतं आहे, तर बाकी बी कोणी त्याच्यामध्ये येतील त्याची सखोल चौकशी करून जे कोणी दोषी असेल त्याच्यावर आपण कडक कारवाई करणारच आहोत.